नमस्कार. गणेश चतुर्थी जवळ येत आहे, त्यामुळे सगळीकडेच बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू आहे. लवकरच बाप्पा आपल्या घरामध्ये पदार्पण करतील. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. दहा दिवसात गणपतीची विधिपूर्वक पूजा आणि अर्चना केली जाते. यंदा गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होईल आणि सहा सप्टेंबरला म्हणजेच अनंत चतुर्दशी दिवशी संपेल. मोठमोठ्या मंडळात आणि घरोघरी बाप्पांचं आगमन होईल. तसेच थाटामाटात श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली जाईल. श्री गणेशाची मूर्ती स्थापन करताना काही नियम पाळायला हवेत, ज्यामुळे घरातील वाद कमी होतील, घरात सुख आणि समृद्धी नांदेल. या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्यास श्री गणेश भक्तांचे सर्व संकट दूर करतात. तर जाणून घेऊया गणेशाची प्राणप्रतिष्ठा करताना काय काळजी घ्यावी. घरात गणपतीची स्थापना करताना काही नियम पाळणं महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना योग्य दिशा, आसन आणि पूजेच्या साहित्याची योग्य मांडणी करावी. तसंच काही गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत. गणेशाची स्थापना करताना पाळावयाचे नियम. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता एक नंबर क्रमांक एक, मातीची किंवा धातूची मूर्ती असावी. सोंड उजव्या बाजूला असलेली मूर्ती टाळावी, कारण ती विशेष पूजेचा नियम पाळल्याशिवाय घरात ठेवू नये. नंबर तीन, मूर्ती घरात आणताना स्वच्छ कापडाने झाकून आणावी. नंबर चार, घराच्या पूर्वेकडील, पश्चिमेकडील किंवा वायव्येकडील भाग हा गणपती स्थापनेसाठी शुभ मानला जातो. नंबर पाच, गणपतीची पाट दर्शनी भागाकडे नसावी. नंबर सहा, पूजास्थानाची जागा ही स्वच्छ असावी. नंबर सात, गणपतीची मूर्ती जमिनीला स्पर्श न करता लाकडी पाटावर किंवा चौरंगावर ठेवावी, ती जमिनीवर ठेवू नये. नंबर आठ, पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी आणि त्यावर सुंदर कापड अंथरावं. नंबर नऊ, तुम्ही पाण्याने भरलेला कलश किंवा शंख, घंटा या गोष्टी गणपती बाप्पाच्या बाजूला दिवा ह्या नित्यनियमाने चालू राहील असा दिवा ठेवावा. नंबर दहा, गणपतीला नैवेद्य म्हणून मोदक, मिठाई, फळे ठेवावे. नंबर अकरा, जानवे, पत्री, दुर्वा, फुले, हार, धूप, दीप इत्यादी आवश्यक साहित्य अगोदरच तयार ठेवावं. नंबर बारा, प्रातस्नान करून स्वच्छ व सुशोभित होऊनच पूजा करावी. नंबर तेरा, संकल्प करून गणपतीला आव्हान करावं. नंबर चौदा, गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू गणपती बाप्पांना आपण अर्पण करायच्या आहेत. नंबर पंधरा, तुमच्या घरामध्ये गणपती विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे पूजा करावी आणि मगच गणपती बाप्पांना निरोप द्यावा. नंबर सोळा, विसर्जन करताना बघा, विसर्जन करताना पुढच्या वर्षी लवकर या या भावनेने आपल्याला गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. नंबर सतरा, घरात वादविवाद किंवा जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरात आहेत तोपर्यंत आपण नकारात्मकतासुद्धा टाळायची आहे आणि वादविवादसुद्धा घरातले टाळायचे आहेत. नंबर अठरा, मूर्तीची विटंबना होईल असं वागणं टाळायचं आहे. नंबर एकोणीस, गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे नसावी. नंबर वीस, घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेशणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. नंबर एकवीस, गणपतीची स्थापना करण्यापूर्वी घर स्वच्छ करणं आवश्यक आहे. विशेषतः मूर्ती जिथे ठेवायची आहे ती जागा स्वच्छ आणि नीटनेटकी असावी. नंबर बावीस, गणपतीची मूर्ती घराच्या पूर्वेकडील किंवा ईशान्य दिशेला ठेवू शकता. नंबर तेवीस, गणपतीची स्थापना करण्यापूर्वी मूर्ती आणताना डावीकडे सोंड असलेली मूर्ती आणणं शुभ मानलं जातं. तुम्ही वेगळी मूर्ती देखील आणू शकता, पण विशेष करून डावीकडे सोंड असेल तर अधिक शुभ असतं. नंबर चोवीस, घरात गणपतीची स्थापना केल्यानंतर कलश स्थापना नेहमी गणपतीच्या डाव्या बाजूला करावी. पाण्याने भरलेला कलश गणपतीच्या डाव्या बाजूला ठेवावा. तसंच नंबर पंचवीस, गणपतीच्या दिवसांमध्ये मांसाहार तसेच तामसिक अन्न जसं की कांदा, लसूण या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. गणपतीच्या अकरा दिवसामध्ये शक्य तेवढं सात्विक अन्न बनवण्याचा आणि खाण्याचा प्रयत्न करावा. जरी तुम्ही गणपतीची स्थापना तुमच्या घरी करत असाल तरी आणि जरी करत नसाल तरीसुद्धा तुम्हाला या गोष्टीचं पालन करायचं आहे. नंतर नंबर सव्वीस, गणपती बाप्पांचे विसर्जन करताना नेहमी योग्य, विधिवत आणि मंत्राचं पठण करूनच करावं. नंबर सत्तावीस, गणपती बाप्पांच्या अकरा दिवसामध्ये घरात नेहमी शांत आणि प्रसन्न वातावरण ठेवावं. कुठलेही भांडण, तंटा किंवा कलह करू नये. घरातले वातावरण सकारात्मक राहील तर तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना केल्याचं पूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. नंबर अठ्ठावीस, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा, ज्यामध्ये मोदक आवर्जून असले पाहिजेत. नाहीतर तुम्ही लाडू, मिठाई किंवा गोड पदार्थांचा नैवेद्य देखील गणपती बाप्पांना या काळामध्ये दाखवू शकता. नंबर एकोणतीस, पर्यावरणाचं संरक्षण करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळं यंदाच्या गणपती स्थापनेच्या वेळी मूर्ती खरेदी करताना शक्यतो मातीची किंवा नैसर्गिक रंगांनी रंगवलेली मूर्ती निवडा किंवा तुम्हाला बनवता येत असेल तर तुम्ही घरीच बनवून स्वतः रंग देऊन ती मूर्ती तुम्ही स्थापन निश्चितच करू शकता. नंबर तीस, गणपतीची स्थापना शुभ मुहूर्तावर आणि योग्य विधीनुसार करा. फक्त गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे म्हणून करू नका. विधिवत केल्यानंच त्याची आपल्याला फलप्राप्ती होत असते. नंबर एकतीस, मूर्तीच्या पूजेच्या ठिकाणी पाण्याने भरलेला कलश अवश्य ठेवावा. नंबर बत्तीस, दररोज न चुकता सकाळ आणि संध्याकाळ वेळेवर आरती करावी, तसंच नैवेद्य देखील दाखवावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी जेवढे दिवस आपल्याला घरात गणपती बाप्पांची स्थापना केलेली असते तेवढे दिवस उपवास करावा.
हे आपल्या इच्छेवर अवलंबून असतं. ज्यांची इच्छा आहे त्यांनी उपवास करावा, ज्यांची इच्छा नाही आहे त्यांनी नाही केला तरी काही हरकत नाही. नंबर तेहतीस, एकदा आपल्या घरात गणपती बाप्पांचं आगमन झालं तर त्यानंतर उपवासाचे, आहाराचे तसेच इतर धार्मिक नियम देखील पाळले पाहिजेत. जसं की सुतक आलं तर दुसऱ्यांकडून पूजा करून घ्यावी, आरती करून घ्यावी. मासिक पाळी घरामध्ये कोणाला आली असेल तर मात्र शक्य तर पूजा, आरती, नैवेद्य सगळंच तुम्ही दुसऱ्यांकडून करून घ्यावं किंवा तुम्ही नैवेद्य बाहेरून मागवला तरी देखील चालतो. नंबर चौतीस, गणपती स्थापनेच्या अकरा दिवसांच्या काळामध्ये तुम्ही जर उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील जर घरात गणपती बाप्पा बसवले असतील तर पती पत्नीने ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करायला पाहिजे. तुम्ही जेवढे दिवस गणपती बाप्पा बसवणार आहात किमान तेवढे दिवस तरी, मग ते तीन दिवस असो, पाच दिवस असो किंवा अकरा दिवस असो, तुम्हाला या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नंबर पस्तीस, गणेशोत्सवादरम्यान आरास करण्यासाठी पर्यावरणपूर्वक गोष्टींचा वापर करावा. थर्माकॉल, प्लॅस्टिक इत्यादी विघटन न होणाऱ्या वस्तू किंवा पदार्थांचा वापर शक्यतो टाळावा. नंबर छत्तीस, मूर्ती नवीन असावी व तुटलेली नसावी. नंबर सदतीस, मूर्तीची सोंड डावीकडे वळलेली असावी. अडतीस, मूर्ती बसलेल्या अवस्थेतील असावी. एकोणचाळीस, मूर्तीचा चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. नंबर चाळीस, गणपतीची स्थापना ईशान्य कोपऱ्यात म्हणजे नॉर्थ ईस्ट करावी. नंबर एक्केचाळीस, स्थापनेसाठी निवडलेली जागा स्वच्छ व पवित्र असावी. नंबर बेचाळीस, गणपतीच्या खाली जेव्हा आपण गणपती स्थापन करतो त्या ठिकाणी गणपतीच्या खाली तांदूळ अंतरावेत, त्यावर लाल वस्त्र ठेवावं. नंबर त्रेचाळीस, गणपतीच्या समोर पाणी, नारळ, सुपारी, फळे आणि फुलं ठेवावीत. शक्य असतील तर जास्वंदीची फुलं किंवा गुलाबाची फुलं तुम्ही वापरू शकता. नंबर चव्वेचाळीस, मूर्तीची स्थापना शुभ मुहूर्तावरच करावी गणेश चतुर्थीच्या दिवशी. नंबर पंचेचाळीस, स्थापनेपूर्वी गणपतीला गंगाजलाने शुद्ध स्नान करावं. प्रत्येक दिवस आरती, नैवेद्य व फुलांनी पूजा करायची असते. तसंच धूप, दीप, अगरबत्तीसुद्धा प्रत्येक दिवशी तुम्हाला लावायची आहे. प्रसादात मोदक, लाडू, केळी, नारळ इत्यादी सात्विक अन्न आपण ठेवू शकतो. तसंच या काळामध्ये घरात मांसाहार, दारू आणि नकारात्मक बोलणं शक्य असेल तर टाळावं. नंतर नंबर एकोणी एकोणपन्नास, पूजेसाठी लाल रंगाचं वस्त्र किंवा कापड वापरावं. नंबर पन्नास, घरात भक्तिमय आणि आनंदी वातावरण जास्तीत जास्त ठेवण्याचा प्रय प्रयत्न करायचा आहे बघा. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे एक्कावन्नावा मुद्दा, विसर्जन मातीच्या मूर्तीचं पर्यावरणपूरक पद्धतीने करावं.
बावन्न, मूर्ती दरवर्षी बदलावी, तीच मूर्ती पुन्हा वापरू नये. प्रत्येक वर्षी मूर्तीचं विसर्जन करावं आणि नवीन मूर्ती आणायची आहे. गणपतीसोबत मूषक, फुलं, दुर्वा आणि बेलपत्र या गोष्टी तुम्ही निश्चितच अर्पण करा गणपती बाप्पांना. गणपतीच्या समोर आरसा किंवा पाठीमागे भिंत नसावी. नंबर पंचावन्न, स्नानगृह किंवा स्वयंपाकघराजवळ गणपतीची स्थापना कधीही करू नये. नंबर छप्पन्न, गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मग मोदक अर्पण करावेत. एकवीस किंवा अकरा किंवा सात मोदक अर्पण करावेत. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान तीन वेळा तरी भोजन द्यावे. गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनवलेल्या वस्तू ठेवू नयेत, कारण चामडं हे जनावरांपासून बनवलेलं असतं. म्हणून चामड्यापासून बनवलेल्या वस्तू जसं की चामड्याचे बेल्ट किंवा बॅग मूर्तीपासून गणपती बाप्पांच्या या गोष्टी तुम्हाला दूर ठेवायच्या आहेत. आता ही माहिती तुम्हाला आवडली असेल किंवा जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसंच इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.